पंधरा ऑगस्ट भाषण. एक. सर्वांना माझा नमस्कार. दोन. माझे नाव आकाश आहे. तीन. आज पंधरा ऑगस्ट भाषण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. चार. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पाच. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. सहा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी बलिदान दिले. सात. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. आठ. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. नऊ. मला माझा देश खूप खूप आवडतो. दहा. आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक संपन्न, सक्षम देश बनविण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.